नमस्कार, suchikoo चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही tharta tharta tharena या नाटकासाठी यशवंत नाट्यमंदिर माटुंगा येथे गेलो. तेथे आम्हाला रसिका वेंगुर्लेकर भेटली. तिच्याशी छान गप्पा मारून फोटो पण काढला. हे नाटक गंभीर स्वरूपाचे असून मन हेलावून टाकून विचार करायला लावून अंतर्मुख करणारे आहे.
आरामात काकू, सावकाश सावकाश. काकूंनी सांगितलं चल बसायचं तेव्हा बसीन, तू कोण आहे सांगणारा?
आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांवर ते आधारित आहे. जणू काही आपल्या घरातच या घटना घडतात असे वाटते. शेवटी नाटकातील कलाकारांना भेटायला, त्यांच्याशी हितगुज करायला व फोटो काढायला पण मिळाले. त्यांच्याशी होणारा संवाद माझ्या व्लॉगमध्ये तुम्ही अवश्य पहा. हे नाटक तुम्ही तुमच्या जवळच्या नाट्यगृहात अवश्य पहा.